संत आणि वसंतमध्ये एक साम्य आहे. जेव्हा वसंत येतो तेव्हा प्रकृती सुधारते आणि जेव्हा संत येतात तेव्हा संस्कृती सुधारते. ज्या व्यक्तीमध्ये विचार करून निर्णय घेण्याची क्षमता असते तो आयुष्यात नेहमी यशस्वी होतो. हिमतीने हारा, पण हिंमत हारू नका. प्रत्येकजण हिरा बनवूनच जन्माला घातला जातो, पण चमकतो तोच जो घणाचं घाव सोसण्याची हिंमत ठेवतो. खेळ शिकायचा असेल तर बुद्धिबळाचा शिका, कारण त्यात एक चांगला नियम आहे, आपला माणूस आपल्या माणसाचा पराभव करत नाही. संयम ठेवा आणि कधीच हार मानू नका. मोठ्या गोष्टी घडायला वेळ लागतोच. सुखासाठी जे काही कराल त्यात आनंद मिळेलच असं नाही, परंतु आनंदानं जे काही कराल त्यात सुख नक्कीच मिळतं. आयुष्य आपल्या सामर्थ्यावर जगायला हवं. दुसऱ्याच्या खांद्यावर तर केवळ अंत्ययात्राच निघते. सुखाचे दिवस आपल्याकडे चालत येतील म्हणून वाट पाहत बसलात तर आयुष्यभर वाट पाहावी लागेल. पण आपण सुखी आहोत हे ठरवलं तर आयुष्यभर आपण सुखी राहू. मिठाच्या बरणीला कधीच मुंग्या लागत नाहीत, पण साखरेचा एक कण जरी असला तरी मुंग्या लागतात. माणसाचंही तसंच आहे. गोडवा जिभेवर असेल तर सारेच धावून येतील, पण मिठासारखा खारटपणा असेल तर कोणीच येणार नाही. ज्याची वाणी गोड त्याचं आयुष्य गोड असतं. जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तोडवू नका. सगळं मनासारखं होतं असं नाही, पण मनासारखं झालेलं विसरू नका. सुटतो काही जणांचा हात न कळत, पण धरलेले हात सोडू नका.
हिरा आणि काचेत फरक ओळखायचा असेल तर उन्हात ठेवा. जी गरम होते ती काच आणि जो थंड राहतो तो हिरा. आपल्या आयुष्यात कितीही संकट आले तरी थंड राहा, कारण संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा हिरा ठरतो. आयुष्य प्रत्येक दिवशी आपल्याला नवं कोरं 24 तास देतं. आपण त्यात भूतकाळाशी झगडत बसायचं की भविष्याचा विचार करत बसायचं की आलेला क्षण जगायचं हे आपणच ठरवायचं. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे. छोटंसं आयुष्य आहे, ते त्या लोकांसोबत घालवा जे तुमच्या अस्तित्वाची किंमत जाणतात. आयुष्य आनंदी ठेवायचं असेल तर स्वाद आणि वाद या दोन्हीचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा आणि वाद सोडला तर नात्याला फायदा. भलेही स्वतःची प्रगती कमी झाली तरी चालेल, पण माझ्यामुळं कोणाचं नुकसान व्हायला नको ही भावना ज्या माणसाजवळ असते तोच माणूस योग्य अशा प्रगतीच्या वाटेवर असतो. आयुष्यात झालेल्या चुकामुळे जर आपण प्रयत्न करणं थांबवलं तर ते मात्र चुकीचं आहे. त्या चुकातून शिकणं आणि पुढे जाणं म्हणजे आयुष्य आहे. स्वतःला असं तयार करा की तुमच्या विरोधकाला तुमचा पाय खेचण्याऐवजी तुमचा हात पकडून पुढे जाण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे. बोलण्यापूर्वी शब्द आणि पेरण्यापूर्वी बी कोणतं वापरणार याचा जरूर विचार करा. नंतर विचार करण्यात काहीच अर्थ नाही, कारण परतावा तोच मिळेल जो तुम्ही वापरला आहात. बघण्याची नजर प्रामाणिक असेल तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट सुंदर दिसते. स्वतःच्या चुका लपवून आणि दुसऱ्याच्या चुका दाखवून आपलं व्यक्तिमत्व सिद्ध होत नसतं.
सुरुवात नेहमीच छोटी करावी, पण शेवट मात्र एक सोहळा बनला पाहिजे. आयुष्यात सावकाश चाला, काही हरकत नाही, पण चालताना असं चालायचं की आपल्या कर्तृत्वाची आणि मन मिळावू स्वभावाची, आत्मिक समाधान लाभलेल्या मनाची आणि दैदिप्यमान यशाची सोन पावलं सदैव मागं उमटली पाहिजेत. मंडप कितीही भव्य असला तरी झालर घातल्याशिवाय त्याचं सौंदर्य खुलून दिसत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही जीवनात कितीही मोठेपण मिळवलं तरी माणुसकीची जोड असल्याशिवाय जीवन कृतार्थ होत नाही. रसिकांनो, मी असंच आपल्यासाठी सुंदर सुविचार घेऊन येतोय. तत्पूर्वी एक विनंती तुम्हाला करतोय, जर आपण हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि असंच सुंदर सुंदर विचार ऐकत चला. भेटूया एका सुंदर विचारासह. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.